चला, जय हिंद मित्रांनो, मी उमेश पाटील ह्या सेशन मध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. बघा, याच्यामध्ये आजच्या या सेशन मध्ये आपण पाहणार आहोत काही क्वेश्चन्स जे की DMER ह्या एक्झामच्या बेसवर आधारित आहेत. DMER च्या मार्फत वेगवेगळ्या पदांची जाहिरात जी आपल्याला आहे ती बघायला भेटते नॉर्मली. ठीक आहे, पण DMER याच्यामध्ये जर बघायला गेलं, हा जो आहे हातचा पेपर जो आहे त्यातले मी वेगवेगळ्या विषयाचे दोन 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 प्रश्न आपण घेतलेले आहेत. म्हणजे तुम्हालाही आढावा भेटेल की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करायला सुरुवात करायला म्हणजे सोपं जाईल थोडक्यात असं म्हणता येईल मला. ठीक आहे, बर, मी बूस्टर उमेश पाटील या सेशन मध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. बघा, 18/6/2023 चा हा पेपर घेतोय, फार्मासिस्टचा आहे, सब्जेक्ट काय आहे, फार्मासिस्ट आहे. आणि DMER म्हटलं तर Directorate of Medical Education and Research Mumbai. ठीक आहे, यस. तर ह्या DMER च्या आधारावर काही प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वात पहिले समजून घ्या सिलेबस काय असतो. एक टेक्निकल आणि एक नॉन टेक्निकल असतो नॉर्मली. ठीक आहे, टेक्निकल म्हणजे मी नॉन टेक्निकल बद्दल जास्त बोलतो पहिले. बघा, नॉन टेक्निकल मध्ये तुम्हाला बघायला भेटतंय मराठी ग्रामर. काय बघायला भेटतंय? मराठी ग्रामर बघायला भेटतंय. ठीक आहे, मराठी व्याकरण म्हणूया, इंग्लिश ग्रामर म्हणूया, मॅथ्स असेल, रिझनिंग, रिझनिंगला मेंटल अबिलिटी म्हटलं जातं, मराठीमध्ये बुद्धिमत्ता पण म्हटलं जातं, GK आणि सायन्स याच्यावर आधारित ही प्रश्नपत्रिका असते. आणि टेक्निकलचा विषय जर घेतला तर ह्या टेक्निकल विषयामध्ये जर पाहायला गेलं तर जेवढं इकडं मी नॉन टेक्निकल सांगितलं सगळं टेक्निकलला येणार, पण other technical subject related to the post, पोस्टच्या आधारावर काय काय असणार आहे ते तुम्हाला तिथे बघायला भेटेल. ठीक आहे, चला हरकत नाही, आता आपण पुढे जाऊयात, प्रश्न बघूया डायरेक्टली, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. सेशन काही मोठा घेणार नाही, पण तुमच्या लक्षात यायला पाहिजे. फक्त इथं सांगू इच्छितो की मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर त्यांनी जो सिलेबस दिलेला आहे, म्हणजे जे लिगली त्यांनी जो PDF तुम्हाला पाठवलेली असेल किंवा तुम्हाला बघायला भेटली असेल, त्याच्यामध्ये ग्रामर मध्ये काही पॉइंट सब पॉइंट दिलेले आहेत. एक लक्षात घ्या दादा, ते सब पॉइंट जे आहेत ना दादा, ते सब पॉइंट्स मध्ये खूप कमी सिलेबस दिलेला आहे. सिलेबस ऍक्च्युली जास्त आहे. जसं मराठी ग्रामर तिथं समानार्थी असेल, विरुद्धार्थी असेल, मग शब्दांच्या जाती पण येणार ना तिथे. इकडे तसं जर पाहायला गेलं इंग्लिश ग्रामर मध्ये मग डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच येईल, चेंज ऑफ व्हॉइस येईल. तर त्यांनी काय सांगितलं ग्रामर आणि त्यांच्या सब पॉइंट्स मध्ये सुद्धा खूप कमी दिलेला आहे. आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे काही गोष्टी, कारण तिथं तज्ज्ञ लोक बसलेले आहेत, मी तरी काय बोलणार आहे तिथे. पण मला एवढं लक्षात यायला लागलं, मी तज्ज्ञ नसून सुद्धा त्यांनी पॉइंट्स अजून त्याच्यामध्ये ऍड करायला पाहिजे ते, जेणेकरून विद्यार्थ्यांची दिशाभूल होणार नाही. इथं विद्यार्थ्यांची दिशाभूल व्हायला लागली ना. नवीन एखादा विद्यार्थी, नवीन एखादं पोट्ट जर आपल्या इथं तयारी करायला आलं त्याला वाटलं अरे फार छोटा सिलेबस आहे, तो तेवढेच करून तिथं परीक्षेला बोंबलत जाईल ना. तिथं गेल्यानंतर त्याला दिसेल अरे मी तर छोटासा अभ्यास केलाय, तिथं तो भर मोठा सागर आलेला आहे, तिथं काय करावं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे जे दिलेलं आहे ना, हे जे तुम्हाला टेक्निकली विचारलं गेलेलं आहे, सॉरी तुम्हाला जे PDF file मध्ये आलेलं आहे ते तुम्हाला समजेल की बाबा तिथं सिलेबस छोटा आहे पण ऍक्च्युली मोठा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला सरकूया पुढे, प्रश्न बघूयात आता थोडेसे आपण याच्यावरचे आधारित काही प्रश्न आहेत. तर सर्वात पहिले आपण सुरुवात करूया मराठीच्या प्रश्नानं. हा, तुम्ही म्हणणार मास्तर तुमची तर मराठी नाही. अरे मराठी जरी नसली ना, माझा मराठीचा अभ्यास थोडासा चांगला आहे, हे लक्षात घे. आता बघूया सर्वात पहिला प्रश्न, पुढाऱ्यांच्या भोवती जेवढे पण मराठीचे शिक्षक आहेत त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी काही इथं तज्ञ नाहीये, परंतु मराठीचे आपल्याला इथं कोणते क्वेश्चन्स येतात, कशा पद्धतीचे क्वेश्चन्स येतात तेही लक्षात यायला पाहिजे. पुढाऱ्यांच्या भोवती त्यांचे अनुयायी असतातच असा कोणत्या म्हणीतून अर्थ व्यक्त होतो? पुढाऱ्यांच्या भोवती त्यांचे अनुयायी असणे म्हणजे बघा, एखादा पुढारी आहे, पुढारी सोडून द्या, एखादा महान व्यक्ती आहे, एखादा तज्ञ व्यक्ती आहे, एखादा फेमस व्यक्ती आहे, त्याच्या भोवती त्यांचे जे अनुयायी आहेत, अनुयायी असा अर्थ असणारा याच्यातून कोणता असणार आहे? तर बघूया एक एक. बघा, समुद्रात राहून कोरडा. समुद्रात राहून कोरडा म्हणजे काय? तो आजूबाजूला चांगले लोक आहेत आणि त्याच्यात तुझं जे ज्ञान आहे ते ज्ञान झिरो आहे. ठीक आहे. आता बघा, सुंब जळाला तरी पीळ जात नाही, इथं पीळ यायला पाहिजे होता, टायपिंग मिस्टेक, पीळ जात नाही. ठीक आहे, म्हणजे जित्याची खोड मिळाल्याशिवाय जात नाही असा त्याचा अर्थ थोडक्यात. साखरेचे खाणार त्याला देव देणार, हे तीन, या तीनचा अर्थ याला काही लागू होत नाही, हे लक्षात घ्या. भारी अर्थ आहे, भारी म्हण आहे याची. म्हण काय सांगते? वेताळाच्या मागे भूतावळ. <laughs> विक्रम वेताळ ऐकला असेल ना, विक्रम वेताळची कथा ऐकली असेल तुम्ही पहिले, त्या विक्रम वेताळच्या अनुषंगाने ही म्हण आलेली आहे. तो वेताळ जो असतो त्या वेताळाच्या माग कोण असतंय? भूतावळ असतं, हे लक्षात घ्या. एक मेन वेताळ असतंय, त्या वेताळाच्या माग कोण असतंय? भूतावळ. म्हणजेच काय, मेन वेताळ म्हणजे यांनी इथं ठेवलेलं आहे पुढारी, आणि पुढाऱ्याच्या मागे कोण आहे रे बापू? अनुयायी आहे. समजून राहिलं का? हा, चला पुढे सरकूया आता. म्हणजे याचं उत्तर यायला पाहिजे डी, चौथं, वेताळाच्या मागे भूतावळ. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी खुश होणे. आता हा अर्थ सांगणारा योग्य वाक्प्रचार लिहा. वाक्यप्रचार नाही हा बाप्पू, वाक्प्रचार. काय रे बाबा, वाक्प्रचार म्हणायचंय तुला. ठीक आहे, येड्यावानी करायचं नाही. आता बघ, मैत्रिणीला बघून, ठीक आहे, मैत्रिणीला बघून मीराची डॅश डॅश. ठीक आहे. आता बघा, खरं जर पाहायला गेलं ना, हे वाक्प्रचारामध्ये मायासारखं येडं पोट माणूस काय करायला माहितीये का, वेगवेगळे अर्थ काढल. काय अर्थ काढल? मैत्रिणीला बघून मीराची. आता मीराला त्या मैत्रिणीबद्दल काय वाटतं याच्यावर ते डिपेंड आहे ना दादा. एखाद्या वेळेस मीरा घाबरून पण जाईल, एखाद्या वेळेस मीरा बेशुद्ध बी पडल. ती मैत्रीण समोर नकोय तर ती मैत्रीण समोर आली म्हणून मीरा म्हणजे असं म्हणता येईल की बाबा हार्ट अटॅक कोम्यात पण जाईल. पण आपल्याला या पर्यावरण ते शोधायचं. ठीक आहे, पर्यावरण काय शोधायचंय? मैत्रिणीला बघून मीराची डोळ्यापुढे काजवे चमकणे. मी आत्ताच बोललो ना रे, मी आत्ताच बोललो ना, असं होऊ शकतं ना, काजवे चमकायला लागले बाप्पा कशाला आली रे, पण हे जमणार नाही. डोळे पाणावणे, ठीक आहे, नाही जमणार. विरस होणे नाही जमणार. मग इथं उत्तर काय द्यायला पाहिजे होतं? कळी खुलणे. म्हणजे मैत्रीण बघून मीराची कळी खुलली. थोडक्यात आपल्याला एक लक्षात घ्या, इथं काय दिलेलं आहे बाप्पा, खुश होण्याचा अर्थ सांगितलाय ना, लक्षात यायला लागले. मग लोक ते विचार करणार नाहीत, लोक काय विचार करतील, हे सगळंच चालतं की तिथं, तसं नाही चालत ना. इथं रिकाम्या जागी खुश होणे, खुश होण्याचा अर्थ काय होतो वाक्प्रचारामध्ये बघा, कळी खुलणे. कळी खुलणे म्हणजे खुश झाली आहे. ठीक आहे, मैत्रिणीला बघून मीराची कळी खुललेली आहे. डोळ्यांपुढे काजवा चमकणे म्हणजे ती मैत्रीण नकोच आहे ना समोर, असा त्याचा अर्थ. डोळे पाणावणे म्हणजे की तिला बघून थोडस भावूक झाली ती, असं म्हणता येईल. आणि विरस होणे म्हणजेच काय, दुःख होणे. मग दुःख नाहीये, खुश होणे ना, म्हणून हे उत्तर आहे. ठीक आहे, पुढे सरकूया पुढचा प्रश्न. आता इंग्लिश मधले दोन प्रश्न, मराठीतले दोन प्रश्न बघितले की आपण, आता इंग्लिश मधले दोन प्रश्न. इंग्लिश मधले दोन प्रश्न काय सांगते? Select the most appropriate antonyms of the given word deny. Deny म्हणा, डिना नाही म्हणायचं, डिना नाही म्हणायचं, डिनाय म्हणायचं. काय म्हणायचं रे बापू? डिनाय म्हणायचं, डिनाय. ठीक आहे, डिनाय म्हणजे बघा आपण बऱ्याच आपल्या जीवनामध्ये हा शब्द झेलत आहोत, हे लक्षात घ्या. डिनाय, डिनाय म्हणजे हिला आपण म्हणतोच ना, एखाद्याला रिजेक्ट केलं, ते पोरगी पाहायला गेलं आणि पोरगी पाहत असताना पोरीनं त्याला रिजेक्ट केलं, डिनाय केलं, <laughs> डिनाय केलं. आता त्या पोरी रिजेक्ट का करतात हे तू विचार कर स्वतःलाच. तुला नोकरी आहे का? बर नोकरी नसेल तर तुला शेती आहे का? बर शेती नसेल तर तू एकदम चांगले कर्म करतो का? हा, हे सगळ्या गोष्टी चेक करायच्यात. मग आता डिनाय करणं, आता त्यांनी काय विचारलेलं आहे? अँटीनॉम्स रे, सिनोनॉम्स नाही, अँटीनॉम्स म्हणजे विरुद्ध. आत्ताच सांगितलं, डिनाय म्हणजे रिजेक्ट करणं, रिजेक्ट. हे बघा, रिजेक्ट करणं, अँटीनॉम्स विचारलं ना, रिजेक्ट करणं बरोबर आहे. ठीक आहे, हा, रिग्रेट करणं म्हणजेच काय, तुला धक्का देऊन टाकला ना बापू, हा रिग्रेट करणं, रिजेक्ट करणं सेम अर्थ आहे, एकच अर्थ आहे. इग्नोर करणं, इग्नोर आपण म्हणतो तू माझ्याकडे बघितलं पण नाही, नजर अंदाज केली तू माझ्याकडे बघितलं पण नाही ना, त्याला इग्नोर म्हणतात. म्हणजेच काय झालंय, तो सेम अर्थ नाही होत. ॲग्री हा सगळ्यात विरुद्ध आहे. डिनाय आणि ॲग्री. ॲग्री म्हणजेच काय? सहमत देणे, सहमती देणे, सहमती देणे. ठीक आहे. Agree, I agree with you असं म्हणतो ना आपण, मी तुझ्यासोबत सहमती देत आहे. हा, ते म्हणत असेल बाप्पू काय I love you, ते म्हणते डिनाय, जाय घरी, आहे की नाही? ॲग्री, ऍक्सेप्टेड, ओके असं असतंय. म्हणून हे ॲग्रीच विरुद्धार्थी काय बाप्पा? डिनाय. ठीक आहे, जमायला लागले आपल्याला, आहे की नाही? चला पुढे सरकूया आता. बघा मी मुद्दा म्हणून तुम्हाला दाखवतो वेगवेगळे क्वेश्चन्स तुम्हाला. आता हा क्वेश्चन दिलेला आहे, select the correctly spelled word to fill in the blank. His brother is studying in dash dash school. बाप जन्मात एवढी आपण इंग्लिश कधी ऐकली नाही, वाचली नाही, आहे की नाही? डोक्याला ताण आहे नुसता, डोक्याला शॉट लागायला लागलाय नुसता. अरे लागू दे, पण इंग्लिश बोलायला शिकायला पाहिजे आपण, लक्षात घ्या. आता इंग्लिश कशी तुम्हाला समजेल. आता यातले वाक्य लहानपणापासून तुम्ही noun, pronoun, adjective, verb, adverb हे सगळ्या गोष्टी ऐकल्या असतील ना. त्यानंतर ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, त्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, किंवा ते शब्द कसे मांडायचे, शब्दार्थाचा भांडार कसा आहे, व्होकॅब कसा आहे, त्या सगळ्या गोष्टी मिळून इंग्लिश तयार होते, English grammar. Then you can talk in English very well and fluently also. But इथं काय समजून घेऊ आता. बघा, his brother is studying in dash school, कोणत्या तरी स्कूलमध्ये आहे. मग आता इथं ऑप्शन वरून आपल्याला कळणार आहे दादा, त्यांनी काय सांगितलंय, बरोबर स्पेलिंग असणार तो जो हे आहे, काय म्हणतात त्याला रे, ऑप्शन्स, यस ऑप्शन्स निवडा. आता एलिमेंटरी म्हटल्यावर ELE यायला पाहिजे, म्हणजे हे कटलं. ठीक आहे, एलिमेंटरी म्हटल्यावर ELE यायला पाहिजे, म्हणजे ELI आहे, म्हणजे हे कटलं. ठीक आहे, आता ELE आहे, ME असायला पाहिजे, ELE आहे, ME आहे, ELE आहे, ME आहे, इथं ME आहे, हे पण कटलं. ठीक आहे, आता इथं जर पाहायला गेलं तर एलिमेंटरी TARY TARY म्हणजे हे स्पेलिंग बरोबर आहे. इथं तुमचं व्होकॅब तुमचं स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, हे लक्षात राहू द्या. व्होकॅब म्हणजे शब्द, शब्दार्थ, वाक्प्रचार, मनी, इडियम्स, फ्रेजेस, हे सगळ्या गोष्टी तुमच्या इंग्लिश मधल्या सुद्धा चांगल्या असायला पाहिजे. Although I am basically from Marathi medium, but I have that much of the vocab that I can talk with you in English. म्हणजे तुमच्याकडे ती व्होकॅब असणं गरजेचं आहे. जरी तुम्ही मराठी मीडियमचे असो, सेमी इंग्लिशचे असो, इंग्लिशचे असो, आजकालचे खतरनाक लोक झाले, ICSE असेल, CBSE असेल, तरीही ते काय करू लागले, इंग्लिशमध्ये बोलू नाही लागले, फक्त शाळेत घातले इंग्लिश मीडियमला, घरी आल्यानंतर ते बोंबलत तसंच फिरते. लक्षात घ्या, English is very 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 Good language to communicate to other countries people also. ठीक आहे, कारण आपलं मराठी मीडियमचं पोट्ट असो किंवा इंग्लिश मीडियमचं पोट्ट असो. आता बघा, इंग्लिश मीडियमचं पोट्ट कसं करतंय माहितीये का? इंग्लिशमध्ये समजा त्याला समजलं नाही, मी शिकवलं समजलं नाही ना, ते काय करतंय माहितीये का? एक्सक्यूज मी प्लीज असं म्हणतंय किंवा पार्डन प्लीज असं म्हणतंय. काय म्हणतंय? Pardon please. हे इंग्लिश मीडियमचं पोट्ट, बरोबर आहे. मराठी मीडियमच्या पोट्ट्याला आपण जे शिकवलेलं समजलं नाही ना, आम्ही जे शिकवलं समजलं नाही, डायरेक्ट काय म्हणतंय माहितीये का? समजा मी शिकवलं असं असं असं, त्याला समजलं ना, त्याला विचारायचंय एक्सक्यूज मी बिस्क्यूज मी काय विचारत नाही, ते डायरेक्ट करताय ऍ ऍ म्हणजे समजून घ्यायचं की मला त्याला डबल समजून सांगायचं आहे. ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला काही असो, आपल्याला परीक्षेत प्रश्न आलेले ते प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे. आता बघा, इथं पुन्हा एकदा जो विषय आहे बुद्धिमत्ता, तो बुद्धिमत्ता विषय आलेला आहे. बघा, खालील चार अक्षर समूहापैकी तीन अक्षर समूह एका विशिष्ट पद्धतीमध्ये सारखे आहेत आणि एक वेगळा आहे, तर वेगळा समूह निवडा. सिंपल आहे. याचे नंबरिंग जर पाठ असतील ना बाप्पा, तर तुमचे फटफट फटफट उदाहरण होतील. बघा, डी 4 नंबरला, एफ 6 नंबरला, एच 8 नंबरला, डी जे 10 नंबरला, दोन दोनचा फरक आहे बाप्पा. ठीक आहे. आता एम, एम किती नंबरला आहे बघा, एम 13, मै 13, 13 नंबरला, ओ 15 नंबरला, क्यू 17 नंबरला, एस 19 नंबरला. कितीचा फरक आहे बाप्पा? दोन दोनचा फरक आहे. टी, टी किती नंबरला आहे? 20 नंबरला आहे. व्ही 22 नंबरला आहे. आता इथं गडबड झालेली आहे. वाय, एक्स वाय झेड 24 25 26, Y 25 नंबरला आहे आणि झेड 26 नंबरला आहे. म्हणजे इथं 1चा फरक आहे, इथं 3चा फरक आहे, इथं 2चा फरक आहे. कार्यक्रम वाजलेला आहे, म्हणजे हे तुमचं उत्तर तुमच्या पर्यायाच्या हिशोबानं बरोबर आहे, परंतु हे इथं यांच्यापेक्षा हे वेगळे दोन दोनचा फरक आहे. इथं पण 2चा फरक बघा, 5 7 9 11, इथं पण दोन दोनचा फरक आहे. आता तो म्हणणार मास्तर हे एबीसीडी पाठ असायला पाहिजे का? येस, पाठ असायला पाहिजे. नंबरिंग पाठ बघा, की 11 नंबरला, क्यू 17 नंबरला, एल 12 नंबरला, झेड 26 नंबरला, एच 8 नंबरला, जी 7 नंबरला आहे. लक्षात ठेवा, हे पाठांतर असणं गरजेचं आहे. त्याची टेक्निक ट्रिक्स मी शिकवतो माझ्या बॅच मध्ये, तुम्ही कधी आले ना तुम्हाला समजेल मग ते. ठीक आहे, चलो आगे बढ़ेंगे. आता बघा, जर शीला ही माझ्या पत्नीच्या पतीची बहीण आहे तर शीलाच्या वडिलाचे माझ्या मुलीशी कोणते नाते आहे असा प्रश्न विचारलेला आहे. हरकत नाही, चला चेक करू आता काय काय सांगितलेलं आहे. बघा, जर शीला ही माझ्या पत्नीच्या पतीची, ठीक आहे, आता माझ्या म्हटल्यावर मी इथं लिहितो माझ्या, तो माझ्या म्हणतोय ना स्वतःच्याला. जर शीला ही माझ्या पत्नीची, माझ्या सिम्बॉलनुसार पत्नी म्हणजे स्त्री, ही स्त्री मी वर्तुळानं दाखवतो, गुणाकार म्हणजे लग्न दाखवतो, हे लक्षात राहू द्या. ठीक आहे, आता पुढे सरकूया. आता काय सांगितलं, माझ्या पत्नीच्या पतीच्या, पतीच्या म्हणजे तोच स्वतः, माझ्या पत्नीच्या पतीच्या म्हणजे तोच स्वतः ना रे, बिनकामाला डोक्यात आणायचं नाही सर, दुसरा नवरा असेल ना त्याला.
तिला दुसरा नंबर नवरा असेल तर असं काही तुमच्या नातेसंबंधामध्ये नसतं. ठीक आहे, एकच एकच नवरा एकच बायको, कार्यक्रम संपला. ठीक आहे, चलो म्हणजे बघा पुन्हा एकदा, माझ्या पत्नीच्या पतीची, ठीक आहे, ती कोण आहे रे? ती बहीण आहे. कोण? शीला. शीला हा बहीण आहे. तर शीलाच्या वडिलांचे, आता बघा, शीलाच्या वडिलांचे माझ्या मुलीशी याची मुलगी, ठीक आहे, शीलाच्या वडिलांचे, ही शीला, हे शीलाचे वडील म्हणजे मी चौकोनात दाखवले, म्हणजे हा जनरेशन एक जनरेशन, हा खालचा जनरेशन, हा वरचा जनरेशन, माझ्या मुलीशी कोणते नाते आहे? तर सिंपल आहे ना, शीलाचे हे पप्पा, शीलाचा हा भाऊ, भावाचे पण हे पप्पा येणार ना रे, आहे की नाही? म्हणजेच ही जी मुलगी आहे हिला सी नाव देऊ, या सी चे हे वडील आणि हे वडिलांचे वडील, म्हणजे पर्याय क्रमांक सी हा बरोबर यायला पाहिजे. पर्याय क्रमांक सी हा बरोबर यायला पाहिजे, आहे की नाही? डोक्याला शाट, आहे की नाही? बूस्टर ट्रिक्स. चलो आगे बढ़ते हैं, आगे बढ़ते हैं, डोक्याला शाट. चलो आता बघा, इथं विचारलंय विज्ञानाचे दोन प्रश्न अजून बघूयात. इंग्लिशमध्ये विचारलंय, मराठीत सांगेल मी तुम्हाला. ठीक आहे, strongest force in nature is, कारण त्यांनी इंग्लिशमध्ये तिथं विचारलेलं आहे. स्ट्रॉंगेस्ट, सगळ्यात ताकदवर म्हणू आपण, स्ट्रॉंगेस्ट कोणता फोर्स आहे खालीलपैकी तो विचारलेला आहे. तर सिंपल आहे, जास्त काही डोक्याला ताण घ्यायचा नाहीये. स्ट्रॉंगेस्ट फोर्स असं नेहमी आपण उच्चारतो, बोलतो आणि सांगतो, तो असायला पाहिजे न्यूक्लिअर फोर्स, तो असायला पाहिजे न्यूक्लिअर फोर्स. एक डायग्राम दाखवतो म्हणजे कळेल तुम्हाला, डायग्राम मध्ये कळेल. ठीक आहे, डायग्राम मध्ये कळेल. आता डायग्राम मध्ये तुम्हाला दिसायला लागले, काय दिसायला लागले रे इथं दाखवल्याप्रमाणे gravitational force, electromagnetism, weak interaction and strong interaction. Strong interaction कुठे घडायला लागली तुमची? स्ट्रॉंग इंटरॅक्शन इथं घडायला लागली कुठे? या न्यूक्लियस फोर्स मध्ये, न्यूक्लियस फोर्स. ठीक आहे, न्यूक्लियस फोर्स. मग हा वीक आहे, त्याच्यापेक्षा हा वीक आहे, मग ग्रॅव्हिटेशन वीक आहे. ठीक आहे, आता बघा न्यूक्लिअर फोर्स विचारलाय ना, न्यूक्लिअर फोर्स आहे की नाही. आता बघा electrostatic forces, gravitational forces, electrostatic forces आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस एकत्र विचारलेले आहे. हा उत्तर यायला पाहिजे न्यूक्लिअर फोर्स. ठीक आहे, आगे बढ़ते हैं. हा, ग्लायकोलिसिस प्रक्रियेतून अल्प प्रमाणात ऊर्जा मिळते जी डॅशच्या एककात मोजली जाते. एकक म्हणजे युनिट, कोणत्या युनिटमध्ये मोजली जाते हा प्रश्न आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. लगेच या पर्यायावरून तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की बाबा ऊर्जा ऊर्जेचा संबंध कोणत्या नावाशी आहे? वरचा प्रश्न जरी नाही वाचला तुम्ही, नुसता ऊर्जा जरी लक्षात आला, ऊर्जेचा संबंध कोणाशी असतो? ॲडेनोट्राय फॉस्फेट ATP, हे लक्षात घ्या. म्हणून पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. लक्षात आलं दादा? बघा, असेच प्रश्न आपण आता सुरुवात करणार आहोत जे DMER ची तयारी करणारे पोरं आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, त्याचसोबत talathi Bharti असेल, तलाठी भरतीची पण आपण तयारी करून घेणार आहोत. जे टेक्निकल पार्ट्स आहेत त्या टेक्निकल पार्ट्सवर पण प्रश्न कसे विचारले जातात त्याचा एक वेगळे सेशन मी घेणार आहे. DMER चं टेक्निकल सेशन जे आहे ना त्याचे वेगळे प्रश्न आहेत, ते पण मी काढून ठेवलेले आहेत तुमच्यासाठी. परंतु त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, शेअर करावं लागेल. मलाही छान वाटेल दुसऱ्याला तुम्ही ते पाठवलं, शेअर केलं, लाईक केलं तर मलाही थोडंसं मोटिवेशन भेटेल, जेणेकरून अजून काही प्रश्न तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकेल. ठीक आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे थांबत आहे, तुमची मी रजा घेत आहे. मी बूस्टर उमेश पाटील तुमची इथे रजा घेत आहे. जय हिंद.